बीडमध्ये ओबीसी समाज आक्रमक झालाय. रस्त्यावर टायर जाळून महामार्ग अडवण्यात आलाय. बीड लातूर महामार्ग आंदोलकांनी अडवलाय. सरकार विरोधात यावेळी ओबीसी आंदोलकांनी जोरदार घोषणा सुद्धा दिल्या. प्रतिनिधी उदय नागरगोजे यांच्याकडून अपडेट्स घेणार आहोत. उदय, सध्या नेमकी तिथे काय परिस्थिती आहे? महामार्ग अडवलेला आहे, त्याच्या संदर्भात काही ॲक्शन घेतली गेली आहे का?
नक्कीच बीड जिल्ह्यात ओबीसी आरक्षण प्रश्नावरून जोरदार आंदोलन होताना दिसत आहे. गेल्या तीन दिवसापासून या आंदोलनाची धग वाढली आहे. आज सुद्धा आष्टी तालुक्यात आंदोलन करण्यात आलं. यानंतर आता बीड लातूर महामार्ग अडवण्यात आला असून या ठिकाणी टायर जाळत जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. याबाबतची माहिती आता प्रशासनाला मिळाल्यानंतर पोलिसांनी त्या ठिकाणी दाखल होत या आंदोलकांची समजूत घातली, त्यांच्या मागण्यांचं निवेदन देखील घेतलं आहे. परंतु अशाच पद्धतीने आता ठिकठिकाणच्या रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन केलं जात आहे. सरकारनं प्राध्यापक laxmanhake यांच्या उपोषणाची तात्काळ दखल घ्यावी, लेखी आश्वासन द्यावं अशी देखील मागणी या आंदोलकांकडून आंदोलकांकडून होताना दिसत आहे. सिद्धी.
जी उदय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.